आज बीड विधानसभा मतदारसंघातील पालसिंगण या ठिकाणच्या मतदान केंद्रामध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या मुलाखती झालेल्या आहेत आणि आज तसंच पालसिंगणच्या मतदान केंद्रावरती अ, शिवसंग्रामच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय ज्योती ताई मेटे आपल्यासोबत आहेत. आ, त्या ठिकाणी आलेल्या आहेत या ठिकाणी बूथला भेट द्यायला. अ, त्यांच्या त्यांना आज जनतेमधून कशा प्रकारे सपोर्ट भेटतोय किंवा पूर्ण जिल्हा अ, मतदारसंघाभरामध्ये पूर्णमध्ये अ, कशा प्रकारे सपोर्ट भेटतोय, आपण त्यांच्या त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, आपण पूर्ण मतदारसंघामध्ये आज अपेक्षा आहे की सगळीकडेच राऊंड मारला असेल आणि या राऊंडच्या दरम्यानमध्ये आपल्याला सपोर्ट कसा जाणवतो, काय सांगाल?
एकतर प्रचाराच्या दरम्यान ह्या सगळ्या मतदारांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आणि सकाळपासून म्हणजे शहरापासून ते आम्ही आता ग्रामीण भागात येतोय. शहरात देखील अतिशय लोक सकारात्मक आणि उत्साही आढळून आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे ग्रामीण भागात देखील म्हणजे दोन्ही ठिकाणी लोक रांगा लावून मतदान करतायत, म्हणजे हे स्वयंस्फूर्तीने मतदान होते आणि ही खूप चांगली बाब आहे.
हं. हं. म्हणजेच अ, साहेबांबद्दल कुठंतरी आपल्या अ, जनतेच्या मनामध्ये काही हळहळ आहे म्हणायचं, आणखी काही सध्या?
निश्चितच साहेबांच्या बद्दल त्यांच्या मनात अजूनही आदराचं स्थान आहे आणि बहुतेकांचं थोड्याफार फरकाने हेच सांगणं असतं की साहेब आमच्या हृदयात आहेत.
हो, नक्कीच साहेबांनी प्रत्येकाच्या जनतेच्या हृदयामध्ये स्थान मिळवलेलं आहे आणि एवढा जनसमुदाय आज आपल्यासोबत आजही आपण पाहतोय, हा नक्कीच साहेबांचीच पुण्याई म्हणायला हरकत नाही.
निश्चितच ही सगळी साहेबांची पुण्याई आहे आणि पुण्याई आहे साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा हा जो ठसा आहे तो ठसा आजही जनमानसामधनं पुसला गेलेला नाही, हेच आपल्याला लक्षात येत आहे.
हो. आणि ताई, बीड बातम्याच्या चॅनलकडून फक्त एवढीच एक अपेक्षा ठेवल्या जाईल की जो जनतेकडून अ, जनतेमध्ये जो ठसा आजपर्यंत आहे तोच ठसा कायम अ, राहावा, त्याबद्दल काही सांगाल का?
निश्चितच साहेबांचं काम पुढे आम्ही घेऊन जातोय, त्यामुळे साहेबांनी आजपर्यंत ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, ज्या गोरगरीब दीनदुबळ्या शेतकरी, शेतमजूर, महिला, युवकांसाठी काम केलेलं आहे, त्याच पद्धतीने बीड विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये मी काम करणार आहे.
अ, तरुण पिढीमध्ये काय आपल्याला क- कसा सपोर्ट मिळतो, काय सांगाल का?
तरुण पिढीमध्ये सुद्धा खूप चांगला सपोर्ट आहे आणि विशेषतः तरुण पिढीमध्ये मी जे विकासाचं व्हिजन घेऊन येते आहे त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे.
शेवटचा एक प्रश्न विचारू इच्छितो. अ, मा- मागच्या लोकसभेच्या वेळेला अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरांगे फॅक्टर चालला होता, यावेळेस जरांगे फॅक्टर संबंधित काही सांगाल का? यावेळेस विधानसभेमध्ये काय वातावरण आहे?
विधानसभेमध्ये देखील त्यांच्या बाबतीमध्ये आहेच आहे की म्हणजे सगळ्या लोकांची त्यांच्याकडनं ती प्रतीक्षा होतीच की त्यांनी काहीतरी निर्णय द्यावा किंवा राजकीय निर्णय घ्यावा.
आपल्याबद्दल अ, क- कशी बाजू आहे, कशी त्यांची पॉझिटिव्ह आहे का पाटील, काय सांगाल?
आम्ही दोघेही चळवळीतले आहोत, म्हणजे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती चळवळीत आहोत, त्यामुळे मला वाटत नाही की त्यांची एका चळवळीतल्या नेत्याच्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये काही वेगळी भूमिका असू शकेल.
हो, नक्की.
ते अतिशय सकारात्मक आहेत.
अ, ताई धन्यवाद, आपण आमच्या बीड बातम्या चॅनलला अ, वेळ दिल्याबद्दल.